धनत्रयोदशीचा गर्भ संवाद. नमस्कार, aaroh garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. garbhsamvad सुरू करण्याआधी एका शांत जागी बसून घ्या. आपले डोळे हळूवार बंद करा. आपले दोन्ही हात पोटावर ठेवा आणि गर्भसंवादाला सुरुवात करा. बाळा, आज धनत्रयोदशी, दीपावलीच्या उत्सवाची पहिली सुरुवात. आरोग्य, आयुष्य आणि समृद्धीचं पूजन करण्याचा दिवस. आजच्या दिवशी आपण धन्वंतरी देवतेचे पूजन करतो, कारण तेच आयुष्याचे वैद्य, आरोग्याचे रक्षक आहेत. कारण तेच आयुष्याचे वैद्य, आरोग्याचे रक्षक आहेत. तेच आपल्या शरीरातला समतोल राखतात आणि जीवनात आरोग्य, शांती आणि दीर्घायुष्य देतात. बाळा, आज सकाळी मी आरती करताना एक प्रार्थना केली, माझ्या बाळाला उत्तम आरोग्य, मनशांती आणि समृद्ध शरीर लाभो. कारण बाळा, आरोग्य हेच खरं धन असतं. सोनं चांदी तर बाहेरचं असतं, पण आरोग्य म्हणजे शरीर, मन आणि आत्म्याचं सौंदर्य. बाळा, तुझ्या प्रत्येक पेशीत जीवन फुलतंय, तुझ्या प्रत्येक ठोक्यात ऊर्जा वाढतेय, त्या प्रत्येक स्पंदनात धन्वंतरी देवतेचा आशीर्वाद आहे. आज मी तुला एक संस्कार सांगते बाळा. शरीराचं आदराने पालन करणं म्हणजे देवपूजन. आपलं शरीर मंदिरासारखं आहे आणि त्यातील आत्मा म्हणजे देव. म्हणून नेहमी शरीराची, मनाची आणि विचारांची स्वच्छता राखली पाहिजे. आरोग्यवान राहणं म्हणजे केवळ औषधी घेणं नाही, तर आनंद, शांतता आणि प्रेमाने जगणंही. आज मी तुला मनातून आशीर्वाद देते. तू जेव्हा या जगात येशील तेव्हा तुझ्या अंगात ताजेपणा, तुझ्या मनात निर्मळता आणि तुझ्या आत्म्यात प्रकाश राहो. आज मी दिवा लावला तो फक्त देवतेसाठी नव्हे, तर तुझ्यासाठीही. त्या दिव्याच्या प्रकाशात मी तुला पाहते, एक छोटं पण तेजस्वी जीवन, जो स्वतःच्या प्रकाशाने इतरांना जीवन जो स्वतःच्या प्रकाशाने इतरांचं जीवन उजळवेल. बाळा, धनत्रयोदशीचा हा दिवस तुला सांगतो, धन म्हणजे फक्त वस्तू नव्हे, तर निरोगी विचार, प्रेमळ मन आणि समाधानाचं जीवन. आजच्या दिवशी मी तुला अंतःकरणातून आशीर्वाद देते. तू नेहमी आरोग्यवान राहा, तुझ्या चेहऱ्यावर नेहमी हास्य फुलो आणि तुझ्या मनात नेहमी शांततेचा दीप प्रज्वलित राहो. धनत्रयोदशीच्या या पवित्र क्षणी मी तुझ्या जीवनात आरोग्य, आनंद आणि प्रकाशाचं बीज पेरते. तू वाढ जसा वाढशील तसा या जगाला आरोग्याचा सुगंध देशील. आता हळूवार डोळे उघडा आणि या गर्भसंवादाचा आनंद घ्या.